अर्णव खैरे या जो तरुणाने आत्महत्या केला त्याच्या कुटुंबियाची भेट घेतली काय?
अतिशय दुर्दैवी प्रकार आज KALYAN पूर्वमध्ये झाला. अर्णव खैरे हा कॉलेजमध्ये जात असताना त्याच्या काही टवाळ पोरांनी त्याच्याशी Marathi आणि हिंदी या वादावर त्याच्याशी वाद घातला आणि तो मुलगा शांत असल्यामुळे त्याला घरी आल्यावर थोडंसं म्हणजे मानसिक ताण आल्यामुळे त्याने घरी येऊन त्याची सुसाईड केलं. आज त्याच्या वडिलांशी भेट घेतली. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याशी देखील त्यांना त्यांचं बोलणं करून दिलं. पोलीस यंत्रणेला डॉक्टर श्रीकांत शिंदेंनी फोन केलेला आहे. मी देखील आम्ही PIला आणि DCP साहेबांना फोन करून या जे प्रकार झालेला आहे त्याच्यामध्ये सखोल अशी चौकशी करून त्या पीडितांना न्याय द्यायचा प्रयत्न आम्ही करू.
भाजपचे मुंबई प्रदेश अध्यक्ष अमित साटम यांनी ट्विट केलं आहे आणि असा म्हटलं आहे की ठाकरे बंधू हे पाप कुठे फेडणार?
बघा, हे पॉलिटिकल विषय न करता हा आता त्या जो कुटुंबाचा विषय आहे, त्यामुळे आपण पहिल्यांदा त्यांच्याकडे बघितलं पाहिजे आणि त्या जो पीडित आहे त्याला न्याय देण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे.